NavinKampteepolice ठाणे हद्दीतील कामठी आजनी गुमथळा मार्गावर मद्यधुंद कारचालकाने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील आई व मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक मे एकोणतीस रोजी दुपारी एकच्या सुमारास घडली. मद्यधुंद कारचालकास नवीन कामठी पोलिसांनी अटक केली असून गणेश बापूराव पाटील, वय पंचेचाळीस, राहणार जेपीनगर कामठी मद्यधुंद कारचालकाचे नाव आहे. नवीन कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कामठी येथील सैनिक प्रशिक्षण केंद्रातील सैनिक प्रवीण रामदास घरडे हे दुचाकीवर पत्नी आकांक्षा प्रवीण घरडे व मुलगा पार्थ प्रवीण घरडे हे तिघेही मुळगाव भंडाऱ्यावरून दुचाकीने कामठी येथील सैनिक प्रशिक्षण केंद्रातील मिलिटरी क्वार्टरवर येत असताना आजनी शिवारात विश्वरंजन सभागृहासमोर विरुद्ध दिशेने येणाऱ्या कारने दुचाकीला जबर धडक दिली. यात दोघांच्या पायावरून कार गेल्याने हे दोघेही गंभीर जखमी झाले. धडक दिल्यानंतर कारचालक गादा शिवारात पळू लागला. नागरिकांनी पकडून त्याला नवीन कामठी पोलिसांच्या स्वाधीन केले. गंभीर जखमी पार्थ घरडे व आकांक्षा घरडे यांना कामठी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना कामठी येथील सैनिकी रुग्णालयात भरती करण्यात आले. प्रवीण घरडे यांच्या तक्रारीवरून नवीन कामठी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपी गणेश बापूराव पाटील यास अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.